जिवे गोड तीन अक्षरांचा रस, अमृत जयास फिके पुढे. एकतर आमच्या देवाच्या नामस्मरणाची गोडी लागत नाही आणि एकदा का त्याचं नाम आवडू लागलं की मग आम्हाला देहभाव सुद्धा कसा झाला हे पाहायला वेळ मिळत नाही. लक्ष द्या माझ्या बोलण्याकडं. उदाहरण देतो तुम्हाला. काही गोष्टी खऱ्यात खऱ्या, बऱ्यात बऱ्या, बऱ्यातही खऱ्या, खऱ्यात बऱ्या. काही गोष्टी खऱ्या नाही, बऱ्या नाही. बागुल बुवा खरा पण नाही आणि बरा पण नाही. असं तुमचं पोरग जर तू ऐकत नसल, त्याला जर जेवायला घालायचं असेल तर त्याची आई एक डोकं चालवते. खाबर का बावा येईल. पाहिलाय का बावा कधी कसला असतो ते? मग पोरग विचारतं, आई काय कसला ग बावा? मोठे डोळे, मोठे कान, लय मोठं डोकं आणि लय जाड. आई चोपदार मामापेक्षा डबल बावा. पाहिलाय का तुम्ही बावा? बराही नाही आणि खराही नाही. आहे का खरा? बरा आहे का? बरा पण. साप बरा आहे, खरा आहे हो, पण बरा नाही. बाया पूजायला जातात नागपंचमीला, चालली बाया भावाला पूजायला, मग ते ताट काय आणि आरतीचं ताट काय आणि दूध काय आणि लाह्या काय, चालली बाया भावाला पूजायला आणि चालली बाया माझ्या भावाला ववळायला, दूध काय वत्याला वारुळाव. आणि तोच तुमचा भाऊ दिदीचं कसं चाललंय घरी निघाला तर बघायला, दिदीचं कसं चाललंय बघायला, मग बरं वाटतं ना? खरं आहे पण बरं नाही ना. काय काय म्हणतात त्या नागपंचमीच्या सणाला, त्याचा फोटो काय काढतात, व्हॉट्सअपला स्टेटस काय ठेवतात नागाचे, इंस्टाग्रामला मेन्शन काय करतात त्या नागाचे स्टोऱ्या वगैरे ठेवून, माझा ब्रो. आणि तोच ब्रो सिसूचं काय चाललंय बघायला घरी निघाल्यावर झोप लागते का? खरा आहे पण बरा नाही. तिसरी गोष्ट बरी आहे पण खरी नाही. कोणती? चित्रपट बरा आहे पण खरा कुठं आहे? साऊथ इंडियन मूवी जर लागली ना, म्हातारा असं डोळे ओटरून बघतो, त्याला जाहिरात लागलेली सुद्धा खपत नाही. ती गोरी गोरी पान नटी असं बघत डोळे झूम करून, स्वतःचे डोळे पण झूम करतो, असं झूम करू करून बघतं ते. मग तिचे असे ते कलर केलेले केसन, सरळे केलेले केसन, कोरलेल्या भुवयान, तिने केलेला मेकअपन, लावलेलं फाउंडेशन, लावलेली पावडरन, तिनं ती लावलेली लिपस्टिकन, डोळ्याला लावलेलं काजळन, असं वाटतं म्हाताऱ्याला मीच नट पाहिजे होतो. पण त्याला ते सगळं झाल्यावर कळतं हे बरं आहे पण खरं नाही. आता प्रकार चौथा, खरं पण नाही आणि बरं पण नाही. तुका म्हणे खरे नाम विठोबाचे बरे, हा नाम विठोबाचे बरे,
नाम विठोबाचे रे.
तुका म्हणे खरे नाम विठोबाचे बरे, विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे.
नाम
सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे.
सत्य साच खरे नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे, नाम विठोबाचे बरे.
अरे वेद अनंत बोलीला, अर्थ तुकाची साधला.
शरण.
निज निष्ठा नाम म्हणून मुखी अमृताची वाणी इथपर्यंत कळलं. आणि देह देवाचे कारणी एक गंभीर प्रश्न मांडतो. जो देवाच्या नादाला लागला त्याची परिस्थिती सांगतो तुम्हाला. तुकोर यांच्या चुलीवर हाराळी उगवली. एक पत्नी अन्न अन्न करता मेली. संतू अन्नदशेत मेला मुलगा. 42 लाखाची जहागीरदारी संपली देवाच्या नादाला लागल्यावर. आणि कसं म्हणतात देह देवाचे कारणी? चांगलं होतं का? पण ध्यानात राहू द्या, प्रापंचिक गोष्टी देवाच्या नादाला लागल्यानंतर कमी होतील, पण परमार्थिक गोष्टी वाढतात. प्रपंच संपेल, पण न्यायला मात्र जगाचा मालक दारात येतो. याच्यापेक्षा आनंदाची गोष्ट काय? न्यायला देव आला. ज्याच्या घरात बसायला फाटकं पोतं नाही त्याच्या दारात, तुकाराम महाराजाच्या दारात देव उभा होता. पाहुणे घरासी आजी आले ऋषिकेशी, काय करू उपचार, काय करू उपचार, कोप मोडकी जर जर बस दरदरीत पाण्या माझी रांदियल्या कन्या, मोडक्या त्या बाजावरी वाकळाच्या शेजा, मुखशुद्धी तुळशी दळ, तुका म्हणे मी दुर्बळ, काय करू उपचार, काय करू उपचार, कोप मोडकी जर जर बस. असा असणारा पांडुरंग परमात्मा. म्हणून देह देवाचे कारणी. का हो? देवाच्या कारणाला जर देह गेला तर आमचा फायदा काय होतो? फायदा सांगतो, लक्ष द्या आता. शेवटचा दृष्टांत, बरोबर थांबू आपण. झालंय, मला माहित आहे चपात्या डोळ्यावर आल्यात, दिसतंय मला उभा राहणाऱ्याला सुद्धा बासुंदी वगैरे दिसायला लागली आता. चोपदार हा नाही ना खात तुम्ही? हा, म्हणूनच तुम्ही फ्रेश आहे हो. मीराबाईचं भजन चालायचं मंदिरात.
लहान होती ना तोपर्यंत गोड वाटायचं आईला. राजाची पोरगी होती. कुणाची? म्हणजे मोठ्याची पोरगी होती. जिचा बाप श्रीमंत आहे, आई श्रीमंत आहे, तिचं राहणं पण श्रीमंत. तिच्या गळ्यातले हार, तिचे कपडे, तिचं वागणं, राजकन्या आहे ती. तिचा नाद कुणी करावा? अशी चालली ना तसे 500 कामगार सोबतले असायचे तिच्या, दासी असायच्या 7-8 जणी. बसायला सुद्धा तिला गालीचा असायचा. चालायला समोर हरळी टाकायचे लोक, गवत फुलं टाकायची तिच्या वाटेवर. इतकी नाजूक आणि खरंच मोठ्याची पोर होती, दिसायलाही सुंदर. एकदा आई बरोबर कीर्तन ऐकायला गेली ती. कुठं गेली? तिनं ते कीर्तन ऐकलं, कीर्तनकारांनी समर्पण सांगितलं, तिच्या लक्षातच बसलं. Sacrification is the second name of the life. आयुष्याचं दुसरं नावच त्याग आहे. सांगितलं देवा त्या कीर्तनकारानं, देवाबरोबर लग्न झालं पाहिजे, देव आपला मालक असला पाहिजे, पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण, देव आपला पती असावा. आणि खरंच नवरा प्रमाण आहे, बाकीचे नुसते नाते गोतेत. तिला राग आला, असं बॅगेत भरलं सगळं दप्तर तिचं गबाळ, टाकली पाठीवर बॅग, निघाली. मग दीर आला, वहिनी कुठं चाललाय? माहेरला. अहो लग्न आहे माझं 8 दिवसावर. नसती थांबत मी. मग सासू आली, सुनबाई अगं एवढं रागवू नाही बाळा, आईसारखी आहे का नाही तुझ्या? परत जाऊ नानाच्या घरी चपात्या खायला, पण अशी रुसून जाऊ नको. निघाली मी. मग परत जरा वेळानं ननंद आली, वहिनी तू तर कधी मरते ह्याचीच वाट बघते ग मी. कुणाचंच ऐकलं नाही. ST stand गाठलं. तुमच्या गावात आहे का ST stand? कुठं आहे? हा, पाठीमागं कोपऱ्यावर गेली, बॅग हातात घेऊन फुगलेली अशी. मग तिचा नवरा आला गाडीवर, स्प्लेंडरवर, आरसं काढलेली स्प्लेंडर वळवली, बोलला सुद्धा नाही, हॉर्न वाजवला. ती फुगली होती, बोल ना चाफा बोले ना, डोले ना, चाले ना, हले ना. असा चाफा जर हलत नसेल ना, जमाना गेला बाया मागे सारायचा असं मला म्हणायचंय. हा, ती अशी फुगलेली, चाफा बोले ना. तिला काही बोललं नाही. इतका उशीर सगळे आले, वहिनी थांबा, सासरा आला, सुनबाई थांब, सासू आले, ऐकलं नाही तिनं. पण नवरा फक्त जवळ गेला, हम्म हम्म हम्म.
बसून आली माघारी. काल्याच्या कीर्तनापर्यंत काय कुणाला बोलली नाही परत. नवरा प्रमाण, पतिव्रते जैसा प्रतार प्रमाण, हे तिनं ऐकलं आणि पडली देवाच्या प्रेमात. ज्याला त्याला म्हणायची माझं लग्न झालं देवाबरोबर, लग्न झालं कृष्णाबरोबर, लग्न झालं. 7 वर्षाची पोरगी झाली तरी म्हणायची माझं लग्न झालंय. 10 वर्षाची झाली तरी म्हणायची माझं लग्न झालंय. 12 वर्षाची झाली तिच्या मैत्रिणी तिला चिडवायच्या, ते बघ तुझ्या नवऱ्याचं घर, कृष्णाच्या मंदिराकडे बघून, ते बघ तुझ्या नवऱ्याचं घर. आणि तिला हळूहळू कृष्ण आवडू लागला. मंदिरात जायची, आतमध्ये भजन करत बसायची. दिवसही कळत नव्हता, रात्रही कळत नव्हती. मोठ्याची पोर, तिला कोण काय बोलणार आहे. 14 वर्षाची झाली, 16 वर्षाची झाली, 18 वर्षाची पोर लग्नाला आली. आणि मग मात्र गाव हसायला लागलं. तिनं तिचे केस वाढवले, जटा वाढवल्या, भजन करायची आणि देवावर प्रेम करायचे, राधेचं भजन करायचे, कृष्णाचं भजन करायचे, देवाला आळवायचे. भावकीतली माणसं, गावातली माणसं हसू लागली, बघा रे राजाची पोर वेडी झाली, वेडी. देवाकरता वेड लागलं तिला देवाचं. अरे देवदासी झाली. लोक हसायची. राजाला राग आला. एकदाच आला मंदिरात, चल घरी. ती म्हणली येणार नाही. का? लग्न झालं बाबा माझं. कोणाबरोबर? देवाबरोबर. कुठं आहे देव? ते काय समोरचा देव. लग्न केलं, मी त्याची बायको आहे. कशाला लग्न करता माझं दुसरं बाबा? माझं लग्न झालंय, माझं लग्न झालं बाबा. राग आला बापाला, मारण्याचा प्रयत्न केला पुरीला, विषाचा प्याला दिला, तरी सुद्धा तो प्याला पिऊन टाकला, मेली नाही. राणा ने विष दिया मानो अमृत पिया, मीरा गोविंद गोपाल गाने लगी, बैठी संतों के संग रंगी मोहन के रंग. मीरा प्रेमी प्रीतम को मनाने लगी, वो तो गली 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 हरि गुण गाने लगी. ऐसी लागी लगन. टाळी वाजवा बसलेले. ऐसी लागी लगन. वाजवा टाळी सगळेजण आनंदानं. ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन, वो तो गली गली हरि गुण गाने लगी. ऐसी लागी लगन लागी लागी रे लगन लागी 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 लगन, लागी लागी लगन, लागी लागी रे लगन, लागी लागी रे लगन, लागी ला. आता नाही कोणाचंच भान. आता लागी लागी रे लगन, हे ह्यांचं शूटिंग काढा. लागी लागी रे लगन, लागी लगन. हा लागी आता फक्त वाट लागी होऊ नये आता. देवाच्या भजनात वेडी झाली मीराबाई. जय जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल, बस. जय जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल. हातात चिपळ्या घेतल्या मीराबाईनं, खांद्यावर विणा आणि कृष्णाच्या मंदिरात नाचायला लागली. बापानं नेमणूक केली एका दासीची, तिला जेवायला घाला, खायला घाला, पाणी द्या प्यायला, बाहेर येऊ द्यायची नाही तिला, मेली तरी चालेल, देवळात मरू द्या. तिला तेच पाहिजे होतं मीराबाईला, बस. आणि मग भजन सुरू. जय जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल. येऊ द्या हात वर सर्वांचे, सरळ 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 हात वर. एक टाळी, एक टाळी, एक टाळी, एक टाळी सोबत एक टाळी वाजवा जोरात टाळी, टाळीचा आवाज. एक. जय जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल. बोला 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 बोला, आवाज येऊ द्या. जय जय राधा आ, जय जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल. टाळी वाजवा हो. स्वर धरा बाबा, स्वर धरा. मीराबाईचे मावस भाऊ आहेत का काय कोणास ठाऊक, ऐकतच नाहीत ते. काय वाजवा. जय जय राधा रमन हरी बोल,
जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल,
जय जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल,
जय जय राधा रमण हरी बोल, जय जय राधा रमण.
जय जय राधा, जय जय राधा, जय जय राधा, जय जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा, जय जय राधा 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 रमन हरी बोल, रमन हरी बोल, रमन हरी बोल, रमन हरी बोल, जय जय राधा रमन हरी बोल. भजन करायचे. जी दासी होती ना डबा देणारी, एक दिवशी आजारी पडली. तिचं पोरग लग्नाला आलं होतं, 21-22 वर्षाचं. त्या दासीने सांगितलं, हे बघ ती मीराबाई देवळात असते, राजाची पोरगी आहे, भजन करते, डबा घेऊन जा. ते म्हणलं जाणार नाही. जातो का नाही रे तू? जाणार नाही. शपथ आहे माझी तुला, जा. आई जाणार नाही मी तसल्या देवदासीकडं. जातो का नाही? जातो. डबा घेतला आणि देवळात आला. डबा सरकवला, बघणार नव्हता पण दरवाजाच्या फटीतनं आतमध्ये डोकावून बघितलं. मीराबाई दिसली त्याला. एवढ्या सुंदर, एवढं तेज त्यांच्या चेहऱ्यावरचं, त्यांच्या कपाळाचा गंध, किती सुंदर मीराबाई. त्यांना पाहिलं आणि बघतच बसला हा, घरीच जाईना. आई शोधत शोधत आली, अरे घरी चल ना. नाही येणार आता. का? मला लग्न करायचं म्हणे मीराबाईशी. आई म्हणली डोक्यावर पडला का रे? अरे राजाची पोरगी आहे आणि देवदासी आहे, देवाला सोडलंय त्या बाईला, आणि तसल्या बाई बरोबर लग्न करतो? चालेल, लग्न करीन तर तिच्या बरोबरच करीन. 10 दिवस जेवलं नाही पोरग. किती दिवस? मरायला आलं. हिची काळजी मीराबाईनं टिपली. एक दिवशी डबा द्यायला आल्यावर दासीला विचारलं, दासी काय काळजीत दिसता? मीराबाई तुम्ही विचारू नये ना आम्ही सांगू नये. परवा माझा पोरगा आलता तुम्हाला डबा द्यायला 10 दिवसापूर्वी, मग पाहिलं हो त्यानं तुम्हाला, वेड लागलं त्याला, म्हणतो तुमच्याशी लग्न करणार आहे. मी त्याला सांगितलं पण ऐकत नाही, माफ करा बरं का, सांगू नका कोणाला, मारू नका त्याला हो, राजकन्या तुम्ही. मीराबाई म्हणतात लग्न करायचं, हा मग द्या त्याला पाठवून. का तो जेवत नाही म्हणून तुम्ही जेवत नाही, तुमचं सुख ते माझं सुख, द्या बरं पाठवून त्याला. मीराबाई तुम्ही लग्न, तुम्ही द्या तर खरं पाठवून. पळतच गेली 120च्या स्पीडनं. पप्या अरे मीराबाई होय म्हणल्या. त्यानं उड्याच मारायला चालू केलं, मीराबाईशी लग्न, मीराबाईशी लग्न. ते बाबा लगीन कसं ते नाचत होतं तसं मोठ्यानं नाचायला लागलं, मीराबाईशी लग्न, मीराबाईशी लग्न, मीराबाईशी लग्न. 37 वर्षाच्या नवरदेवाला जेव्हा फिरून फिरून थकल्यानंतर शेवटी मामाच्याच घरचं स्थळ चालून येतं, त्याला जसा आनंद होतो तसा आनंद झाला त्याला. नवरदेव <laughs> झाला तो, मग नाचायला लागला तो, पळतच आला मीराबाईकडं. मीराबाई म्हणले अरे थांबतं खरं का, मंदिर उघडं आहे, मग थोडं थांब, लग्न करायचं ना, हा.
ऐक ना, काय लग्न करते तुझ्याशी, पण ऐक काय, 10 दिवस माझ्याबरोबर तू भजन करायचं. काय करायचं? भजन. मी जसं भजन करते की नाही देवळात, हा तसं तू माझ्याबरोबर भजन करायचं. तो म्हणला 10 दिवसच का? हा, मग लग्न करणार? मीराबाई काय, तुम्ही जर लग्न करत असाल तर 10 दिवस नाही, जिंदगीभर भजन करेन तुमच्या संग, लग्न करा. अरे हो, एवढा उतावा नवरा गुडघ्याला बाशिंग बरं नाही. घे बरं टाळ हातात, त्यानं टाळ हातात घेतला. घे बरं विना खांद्यावर, विनाही खांद्यावर. त्याला वाजवायचं माहित नव्हतं, जहाज वाजवल्यासारखं वाजवू लागलं सुरुवातीला, पण हळूहळू जमू लागलं. हा मन, मग त्या मीराबाई पुढं म्हणायच्या, हा मागं म्हणायचं, आणि चालू झालं भजन. जय जय राधा रमन हरी बोल, हो जय जय राधा रमन हरी बोल, जय जय राधा, जय जय राधा, जय जय राधा. स्वर धरा ना बाबा. राधा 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 जय जय राधा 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 रमन हरी बोल. एक दिवस संपला, दुसरा दिवस उगवला, पुन्हा भजन चालू. जय जय राधा जय जय राधा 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 राधा. 4 दिवस झाले, 5 दिवस झाले, 10 दिवस झाले. ती म्हणली डोळे उघड. तो काही हातला नव्हता, तुम्ही जांभळ्या दिल्या, त्यांना नाही दिल्या. मीराबाई का भजन थांबवलं? अरे लग्न करायचं ना तुला माझ्याबरोबर, तो म्हणला, मीराबाई वेडा झाल्या काय? लग्न? हा, तू नव्हता का म्हणत? अरे वेडा आहेस का काय? तू म्हणत होता लग्न करायचं. मीराबाई, मी नाही वेडा, तुम्ही वेडे आहेत का? कुणाचं लग्न लावता? तुझं. अरे माझं लग्न झालंय. हा नवरदेव म्हणतो. कुणाबरोबर रे? ते काय त्या समोरच्या कृष्णाबरोबर. एवढी भजनात ताकद आहे. मीराबाईशी लग्न करायला आलेला पोरगा देवाशी लग्न करून झालंय म्हणतो. ही कशाची ताकद? मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, फायदा चित्त जैसे गंगाजळ, सर्वांग निर्मळ चित्त जैसे गंगाजळ. आणि असा जर साधू भजन करणारा, नामस्मरण करणारा, शुद्ध बीजाचा, शुद्ध कुळात असणारा, नामानं पवित्र झालेला तुम्हाला जर भेटला तर महाराज फायदा काय? तुका म्हणे जाती, तुका म्हणे जाती तापदर्शने विश्रांती, मुखी अमृताची वाणी, देह देवाचे कारणी, विठोबा रखुमाई. टाळी वाजवा.
बार कुमाई,
विठोबा रखुमाई, जय विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
बार कुमाई, बार बार.
टाळी वाजवा. विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय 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 विठोबा रखुमाई.
जय जय विठोबा.